तर जय महाराष्ट्र मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी आताची क्षणाची अतिशय महत्त्वाची सूचना आहे. लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे की लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये माहे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. काही लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा पण झालेला आहे. आता काय लाभार्थी म्हणतील अजून काय हप्ता आला नाही, GR आला नाही. तर मित्रांनो, हप्ता तुमच्या आता आज किती तारीख आहे, 29 तारीख आहे. तर लाभार्थ्यांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. आता काय झालेलं आहे, सध्या लाडकी बहीण योजनेची KYC चालू आहे. तसेच संजय गांधी निराधार योजनेची पण KYC लवकरच चालू होणार आहे. कारण ही 1500वरून 21 रुपये संजय गांधी निराधार योजनेचे पण होणार आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व संजय गांधी निराधार योजना या योजनेचे सध्या आता 1500 रुपयेप्रमाणे हप्ता मिळत आहे. आता इथून पुढे 2100 रुपयेप्रमाणे तुम्हाला पण हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. परंतु त्यासाठी काय करायचं आहे, तर त्याआधी आता तुम्हाला काय होईल, आता लाडकी बहीण योजनेची की KYC झाली की संजय गांधी निराधार योजनेची सुद्धा KYC चालू होणार आहे. आता ही KYC चालू झाल्यावर तुम्हाला जे KYC successfully ज्या लाभार्थ्याची होईल त्यांना इथून पुढे 2100 रुपयेप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये हप्ता लवकरच जमा होणार आहे. त्यासाठी आधी e KYC होणार आहे. त्या KYCमध्ये जे पण लाभार्थी पात्र असतील त्यांनाच 2100 रुपयेप्रमाणे हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आता ते 2100 रुपये तुम्हाला मिळतीलच e KYC झाल्यावर. परंतु सध्या काय आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला आता येत्या 1-2 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळून जाणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.